त्यानंतर श्री दिलीप बाबाजी पाटील या. आता नक्कीच काहीतरी एक मस्तपैकी मनोरंजनात्मक तुम्हाला ऐकायला भेटणारच आहे.
हा? कोकणी कोकणी.
हा, कोकणी चालेल.
हॅलो, माझं नाव दिलीप बाबाजी पाटील, राहणार पाटीलवाडा, साखरी मंदिर पाठीमागे, जॉन्सनच्या बाजूला. घर. मला एक बाईक. हॅलो, माझी
सांगितल्याप्रमाणे सरांनी सुरुवात केलेली आहे.
हा, पाचवीपासून आम्ही Patkar मध्ये होतो. माझे खास मित्र त्यावेळी नितीन सावंत, बाळ शिरसाट, विलास कोबडे, लीलाधर, तुमची गुलशन होता, शहनाज होता, माळवदे होता, मिलन स्वाती होता, सगळ्याचे नाव घेतो. उमेश खास मित्र, लॉड्रिक्स, लॉरेन्स, बरोबर काय नाव सांगतो. हा? अरे अल्लो, अरे होता तो पहिला तो शेजारी बरोबर माझा तो रावळ्यातलो, तो नंतर मग शेजारी विसरतो चालतं. हा? भैया म्हणतो रे, चालेल, भैया शिरसाट. हॅलो, माझे ना मिसेस टेलर काम करते, प्लस क्लास घेते टेलरिंगचा, ब्लाऊज शिवते लेडीजचा. मला दोन मुली आहेत. मोठी मुलगी माझी जॉबला आहे, दुसरी मुलगी BSc IT ला आहे, थर्ड इयरला आहे. ती चांगली आर्टिस्ट करते, चित्र ड्रॉइंग करते. हा, ड्रॉइंग करते, मी टाकतो ग्रुपवर पण. आणि
त्यांच्या मुलीसाठी आणि मिसेससाठी जोरदार टाळून जाऊ द्या.
एवढं जाऊन भाषण पुन्हा करतो. माझी इच्छा आहे काय माहितीये, आपण आपल्या शाळेसाठी काहीतरी करायला पाहिजे, Patkar साठी मदत म्हणून तरी काय सर्वांनी काय विचार करून काय सांगायला पाहिजे, काहीतरी काय देणगी घेऊन काय द्यायला पाहिजे आपण Patkar स्कूलला, ते शाळा पडायला आली म्हणून.
नाही, आता नाही.
मला तुमचं मत काय तर सांगा, तसं काय ना आपलं. एवढं भाषण पुन्हा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अन्याच्या बाजूला डोल.
विचार सुंदर आहेत, पण सरांनी बरीचशी नावं या ठिकाणी घेतली आहेत. तुम्ही केलेले जे काही करामती असतील एक दोन सांगा फक्त.
करामत काय ना, त्यावेळी आम्ही कबड्डी खेळायचो. कबड्डी मध्ये लॉटरी दिसत म्हणून तो त्याच्या चपळ भारी होती, तो मस्त पकडायची, एवढी मजा होती कबड्डीमध्ये, भारी होता तो. ओनली वन हम तो अमर तो नाही.
ठीक आहे, सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या जाऊ द्या. Thank you sir, धन्यवाद.